हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि माझी रोजच्या दिवसाची सुरुवात ना कामापासून होते. म्हणजे ना जसं जसं बघेल ना जिकडं तिकडं तिकडं सारे धूळच बस बसलेले दिसते. किचन तर द दोन तीन दिवसापूर्वी क्लीन केलेलंच होतं. बेडरूम तर काय वरचेवर क्लीन करणं होतंच. फक्त हॉलमधला जो सोफा आहे ना तो एवढा कठीण आहे ना क्लीन करायला की मलाच कधीतरी आळस येतो. वरची गादी आहे ना धनुष त्याच्यावरती बसून काहीतरी खाऊन ना सगळं सांडवतो आणि मग मी गादी फक्त पाण्याने फरशी वगैरे पुसताना पुसून घेत असते. पण आज सगळा सोफा सरकवून त्याच्या पाठीमागची पुढची सगळी धूळ काढून घेतली आणि स्वच्छ पाण्याने पुसून पण घेतलं छान असा. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी बोलले होते ना तुम्हाला की धनुषकडं भरपूर सारे खेळणी आहेत आणि त्यातलं ना सगळ्यातलं सेल संपलेलं होतं, म्हणून काल डीमार्टमधून ना सेलचं एक पॅकेटच आणलं आणि तो ना आल्यापासून गाड्या खेळत होता ना तो अजूनपर्यंत गाड्याच खेळत होता. त्याला प्रचंड गाड्या खेळायला आवडतात आणि प्रत्येक गाडीमध्ये दोन दोन सेल टाकून दिले आणि प्रत्येक गाडी त्याचेच त्याने सुरू केली. फक्त त्याच्या पप्पांनी मागून टेप लावून दिला जेणेकरून ते निसटत होतं म्हणून. आणि मी त्याच्यावरती खूप चिडले होते, म्हणजे त्यात एवढी कुठून एनर्जी येते ना तेच मला समजत नाही. त्याला अजूनच सगळे सेल टाकून पाहिजे होते, अजून कशात पाहिजे होते ते पण मला नीट समजत नव्हतं. त्याला कसं बसं समजावलं आणि जिथं सेल टाकून पाहिजे होतं ना दुसऱ्या रिमोटमध्ये ते त्याला टाकून दिलं आणि मग म्हटलं तर आपली कामं करायला घेऊयात. सहज माझं वरती लक्ष गेलं तर मला थोडे थोडेसे जाळे दिसत होते, एकदम छोटे छोटेशा. पण म्हटलं आता काढलाच आहे सोफा वगैरे क्लीन करून पुसायचंच होतं पाण्याने अजून, तर म्हटलं मग हे पण क्लीन करता येईल. त्याच्यामुळे मग मी झाडू मारायला घेतला वरूनच. असं तर मी रोजच जेव्हा खालून झाडू मारते ना तेव्हा मला कधी आठवण येईल तेव्हा मी हात फिरवून घेते, पण आता दोन तीन दिवस झाला हात फिरवलेला नव्हता वरून. सो मग म्हटलं फिरवून घेऊयात. आणि पी ओ पीवरती काही एवढी धूळ बसत नाही, म्हणजे साईडचे कोपरे असतात ना त्याच्यामध्ये थोडीशी धूळ बसलेली असते, कारण इकडं धूळ जास्त असल्यामुळे. सो मग ते वरनं वरनं क्लीन करून घेतलं. पडदे पण धुवायला काढायचे होते, पण आजच म्हटलं सगळं एकत्र काम करायला नको, नाहीतर खूप कंटाळा येतो आणि खूप वेळ पण होऊन जातो. त्यात धनुची तब्येत बरी नाही आहे, मग त्याची चिडचिड. सो मग म्हटलं उद्या करता येईल हे. सो फक्त हे करून घेतलं, म्हणजे भिंती वगैरे हे करून घेतलं. तेवढ्यात माझं फॅनकडं लक्ष गेलं. फॅन पुसायचं असं माझ्या काय डोक्यामध्ये नव्हतं, पण मी फक्त आपलं चल म्हटलं फटकारता म्हणून फटकारायला गेले तर त्याच्यावरून एवढी सारी धूळ पडत होती. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये, इतकं मोठ्या मोठ्या जाळ्या त्याच्यावरती बसल्या होत्या ना. मला वाटत होतं फॅन खराब नसेल झाला, पण एवढा खराब झाला होता काय सांगायलाच नको. आणि वरून तर काय अशी धूळ दिसत नाही की त्याच्यावरती बसली म्हणून, कलर कलर तसा असल्यामुळे. आणि घरातले फॅनना बेडरूम हॉलमधला फॅन तर बारा तास चालूच असतो, अगदी एक मिनिटसुद्धा त्याला बंद करत नाही, त्याच्यामुळे धूळ पण त्याच्यावरती एवढी काही दिसत नव्हती. पण झाडायला घेतल्यानंतर न कळलं की त्याच्यावरती तर प्रचंड धूळ होती, सगळ्या घरामध्ये धूळच धूळ झाली होती. नशीब सोफा पुसायचा ठेवला होता, नाहीतर मग परत मला पुसायला लागलं असतं, सगळं काम डबल वाढून बसलं असतं. त्याच्यानंतर मग म्हटलं आता घ्यावं बाकीचं पण काम आवरायला. आणि बघू शकता एवढी सारी धूळ फक्त फॅनवरून निघाली. आणि जेव्हा आपण कानाकोपरा झाडतो ना, म्हणजे सोफ्याच्या मागून वगैरे, तेव्हा घरात एवढं फ्रेश वाटतं ना, म्हणजे घरात एका ठिकाणी जरी कुठं घाण असेल ना तरी आपल्याला खूप कसं तरी वाटतं, असं वाटतं घर स्वच्छ नाही, मग किती पण स्वच्छ करू देत. माझं पण सेम असंच आहे बरं का, मला थोडी जरी कुठे असं वाटेल ना घाण आहे म्हणून तर खूप कचकच वाटते आणि काम करूनसुद्धा न केल्यासारखं वाटतं. किचनमध्ये पण नेहमी मला तसंच वाटतं, जेव्हा किचन ट्रॉल्यांखाली घाण होते तेव्हा. एवढी सगळी धूळ मग मी झाडून घेतली आणि त्याच्यानंतर ना म्हटलं टी व्ही युनिट वगैरे पुसून घ्यावं, कारण त्याच्यावरती सुद्धा भरपूर सारी धूळ बसलेली होती. देवघरावरती सुद्धा खूप सारी धूळ बसलेली होती. म्हटलं ते सगळं पुसून घ्यावं, नाहीतर मग सगळं जसं काही पांढरं पांढरं सगळं तिथं दिसून राहतं. ज्या ह्या साईडच्या मी माळा लावलेल्या आहेत ना ते ड्रॉवर हे करताना म्हणजे काढताना परत लावताना ना खूप त्रास होतोय त्यांना, ते त्याच्यात अडकून बसतं ड्रॉवरमध्ये. इथं माझं पोरगं माझ्यावरती प्रेम करायला आलं होतं, त्याला बिस्किट मी खायला दिलं होतं आणि तो मला पण भरवत होता बिस्किट. चला त्याचं त्याचा तो कार्टून एन्जॉय करत होता तोपर्यंत म्हटलं आपलं जे काही काम आहे ना ते करून घ्यावं. खूप जोर लावून हे पुसावं लागतं कारण ते व्हाईट आहे, त्याच्यावरती ना हाताचे वगैरे डाग उमटतातच थोडेसे. धनुषचा जिथपर्यंत हात पोचतो ना तिथपर्यंत तो खराब करण्याचं काम त्याचं अगदी व्यवस्थित पार पाडतो. सगळं काळं काळं करून टाकलं होतं ते पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर ना मग जे काही खिडकी वगैरे आहे ना ती पुसायला घेतली. मी तर अशी वरून फरशी कधीच आत्तापर्यंत क्लीन केलेली नाही आहे, फक्त एकदा दोनदा जेव्हा सोफा वगैरे सरकून जेव्हा क्लीन केलं ना तेव्हाच फक्त मी फ हे पुसलं असेल, नाही तर एवढी धूळ येते ना आत्ता पुसलं तर पाच मिनटात परत आहे असं होऊन जातं. म्हणून मग मी अवॉइडच करते पुसायचं. कधी वाटलं तर फक्त आतून ओलं कापड फिरवून घेते फरशी वगैरे पुसताना. आता इथं मस्त सोफा वगैरे क्लीन करून घेते. घरामध्ये थोडीशी जरी क्लिनिंग झाली ना तरी घरातलं वातावरण किती फ्रेश होऊन जातं ना. तर इथं पडदे वगैरे सगळे लावून घेतले, कारण दिवसभर मी पडदा अजिबात उघडा ठेवत नाही, कारण मला असं वाटतं की त्यातून धूळ येते का काय. ते सगळं झालं त्याच्यानंतर ना मग मी कपडे धुवून घेतले आणि आधीच हे काम करताना कपडे भिजत घातली होती, सो मग कपडे धुवून घेतली पटकन आणि हातानंच कपडे धुते सध्या तरी. आणि धनुषला मदतीला घेतलं, त्याला मी नेहमी ना जेव्हा कपडे धुवून टाकते ना तेव्हा सुकायला घालायच्या टायमिंगला मी त्याला आवाज देते आणि तो मग सगळे कपडे ना तो माझ्या हातामध्ये देतो. त्याच्यामुळे माझं ना खाली वा वाकायचं काम वाचतं आणि तो एक कपडा झाला की दुसरा कपडा, दुसरा झाला की तिसरा कपडा, असं इतकं पटपट पटपट देतो ना की मला त्याला सांगावं लागतं थांब धनुश्री बाळा टाकू देत मला एवढं म्हणून. आणि माझं काम पण खरंच वाचतं, म्हणजे खाली वाका, परत कपडे हातात घ्या, सुकायला टाका. त्यापेक्षा जेव्हा हा मदतीला असतो ना तेव्हा खरंच खूप भारी वाटतं आणि मग ना मला मुलगी नाही आहे ह्याचं मला कमी अजिबात वाटत नाही, कारण तो मुलींसारखं सगळी कामं प्रॉपर करतो. जेवण झाल्यानंतरनं पण जे काही आमचे ताटं वगैरे असेल ना ते उचलून ठेवायचं काम करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवण करायला ज्यावेळेस घेतो आणि ज्यावेळेस पाणी नाही ना घेईल त्यावेळेस सांगितलं ना त्याला, धनुष आम्हाला पाणी आणून दे प्यायला म्हणून, तेव्हा धनुष जातो आणि आमच्या दोघांसाठी पण दोन ग्लास भरून आणून देतो. ती गोष्ट मला खूप भारी वाटते की पाणी तरी कोणी आयतं द्याय द्यायला असावं अशी माझी इच्छा असते. मला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद होतो. जसं की तुम्हाला मी सांगितलं तसं तो जेव्हा आम्हाला पाणी देतो ना तेव्हा आम्हाला एवढं भारी वाटतं ना की आमचं तिथेच पोट भरून जातं. संध्याकाळच्या वेळेला मी त्याला हेअरकट करायला घेऊन गेले. ह्यांना काही वेळ भेटत नाही आणि वेळ असला ना तर दिवस कसा जातो ते समजत नाही. त्याच्यासाठी म्हटलं उद्यापासून त्याची एक्झाम पण स्टार्ट होणार आहे. सो म्हटलं त्याला केस कापायला घेऊन जाऊयात. आणि त्याच्या ह्याच्यामध्ये डोक्यामध्ये पण भरू भरपूर पिंपल्स आलेले आहेत आणि मग भांग वगैरे पाडताना ना तो खूप मोठ्याने ओरडत होता, म्हणून म्हटलं असं कटच करून घ्यावं म्हणजे जेणेकरून भांग नाही पाडला तरी चांगला दिसेल तो. मी सहा सहा वाजता बाहेर गेले होते हां आणि आठ वाजता डायरेक्टली घरामध्ये आले. माझे सगळे जे काही ड्रेस फिटिंगला टाकले होते ना ते पण आणायचे होते, एक्स्ट्राचे जे काही ब्लाऊज स्टिच करायला टाकायचे होते ते सुद्धा सगळं टाकून आलं. मी जी जीन्स वेअर केली ना ती थोडीशी उसवली होती, मग तिला पण टिप टाकून आणली. आणि कशा दिस कशी दिसते मी ह्या लुकमध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण फर्स्ट टाईम मी हा आउटफिट ट्राय केला आहे आणि कसा दिसतो ते हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आज मला काही रात्रीचं जेवण बनवायचं नव्हतं, पण मी सकाळीच म्हणजे तयारी करून ठेवली होती की मला आज कोथिंबीर वडी बनवायची. झालं असं की तीस रुपयाची मी गड्डी आणली होती कोथिंबीरीची आणि ती ना सुकत सुकत चालली होती. सो म्हटलं वाया घालवण्यापेक्षा किंवा पिवळी पडून त्याला पाणी सुटून खराब होण्यापेक्षा मी त्याची कोथिंबीर वडीच बनवून टाकते. अगदी थोडीशी वापरण्यासाठी ठेवली, दोन तीन दिवस पुरेल एवढी, कदाचित ती खराब पण होऊन जाईल. सो मग फक्त पानं पानं काढून ठेवली आणि जी काही थोडीशी होती तीच म्हटलं आपण वडी बनवायला घेऊयात, कारण टाकून देण्यापेक्षा हे बरं आहे. आणि थोडक्यात थोडकं बनवायचं म्हटलं की मला खूप भारी वाटतं आणि पटकन पण होऊन जातं. सो मग मी इथं कोथिंबीरना सकाळीच वॉश करून ठेवली होती, छान सुकली होती, त्यातलं पाणी पण सगळं सुकून गेलेलं होतं. मग त्याच्यामध्ये काय टाकलं, पहिल्यांदा मी हळद टाकली, भरपूर जिरे टाकले, जिऱ्याचा फ्लेवर मला खूप जास्त आवडतो. त्याच्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची मी बारीक करून घेतलेली होती मिक्सरला. ह्यावेळेस मी काय ओवा त्याच्यामध्ये टाकला नाही, पण दरवेळेस मी ओवा टाकते. क्रिस्पीपणा येण्यासाठी त्याच्यामध्ये एक चमचा मी तांदळाचं पीठ टाकलं आणि चवीपुरतं मीठ आधीच मी टाकून घेतलेलं होतं आणि बेसन पीठ जेवढं लागेल एवढं बेसन पीठ टाकलं. आणि कोथिंबीरीतलं पाणी सगळं हे झाल्यामुळे शोषून घेतल्यामुळे ना मला थोडंसं पाणी वरती ॲड करावं लागलं. मग ते सगळं मिक्स करून घेतलं आणि मला नंतर आठवण आली, म्हणजे माझ्या सासूबाई अशा करतात की जेव्हा आळी आळूवडी बनवू देत किंवा कोथिंबीर वडी बनवू देत त्याच्यामध्ये ना त्या पांढरे तीळ जास्त प्रमाणामध्ये टाकतात. त्यांचं म्हणणं असं असतं की जेव्हा पांढरा तीळ आपल्या दातामध्ये खाली येतो ना तेव्हा त्याची चव अजूनच वाढते किंवा कोथिंबीर वडीची टेस्ट पण अजूनच जास्त वाढते. म्हणून मग मी नेहमी जेव्हा आळूवडी करते किंवा कोथिंबीर वडी करते ना त्यावेळेस त्याच्यामध्ये न चुकता मी पांढरे तीळ ॲड करते, म्हणजे करतेच. इथं बघा, म्हणजे आधी थोडंसं पाणी घेतलेलं होतं मी, पण जसं जसं बेसन पीठ लागेल ना तसं तसं बेसन पीठ टाकलं आणि छान असं गोळा मळून घेतला. तीळ टाकतानाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला वाटतं, पण it's okay. तुम्ही पण तसं टाकत नसाल ना पांढरे तीळ तर नक्की टाका, एकदा ट्राय करा. तर इथं मग मी म्हणलं आता शिजवायला टाकूयात वडी, म्हणून एक चाळण घेतली, जी की आपली ह्याची असते उकडण्याची चाळण आहे ही, ती घेतली. हाताला तेल लावलं, त्या चाळणीला पण तेल लावून घेतलं आणि जो गोळा मी बनवला होता ना, बाकी कुठल्या शेपच्या न वड्या बनवताना मी असं डायरेक्ट गोल भाकरीसारखं थापून घेते. म्हणजे जेवढं मला थिक पाहिजे आहे ना तेवढं, जास्त पण थिक ठेवायचं नाही, शिजायला पण मग जास्त त्रास होतो. म्हणून मग मी जेवढं पाहिजे होतं तेवढं असं हे करून म्हणजे गोल करून घेतलं आणि वरती झाकण ठेवून दिलं. आता हे दहा दहा मिनटात तर वडी आरामात आपली शिजून जाईल. ते होतंय तोपर्यंत म्हटलं दुसरं काहीतरी काम करावं. आणि खरंच सांगते, जेव्हा का स्वयंपाक बनवायचा नसेल ना तेव्हा मला एवढी एनर्जी असते काम करायला, काय सांगायलाच नको. म्हणजे हे प्रत्येक वेळेसचं माझं असतं बरं का. कुठं बाहेर जायचं म्हणलं ना तर किती पटपट काम आवरू ना ते समजत नाही, किंवा मला दुसरं कुठलं एक्स्ट्राचं काम करायचं असेल ते त्यावेळेसची जी कामं असतात ना ते एवढी मी एन्जॉय करून पटपट पटपट करते ना, आणि त्या गोष्टींचा मी आळस पण अजिबात करत नाही. खूप दिवस झाले ह्या तेलाची जी ऑइल बॉटल आहे ना त्याच्यामध्ये तेल ओतलेलं नव्हतं मी. आणि सकाळीच मी जेव्हा भांडी घासली ना त्यावेळेस मी तेलाची जी किटली होती ना ती पण क्लीन करून ठेवली होती. म्हटलं संध्याकाळी आपल्याला जेवण बनवायचं नाही आहे तर मग मस्त तेल वगैरे भरून ठेवता येईल. तर एकदम छोटंसं पहिल्यांदा ते पिशवी आहे ना तेलाची, तिला होल करून घेतलं आणि मग तेल बाटलीमध्ये भरलं. एकदम इझिली भरलं जातं, काही सांडत वगैरे नाही. इथं किटलीत पण तेल भरून ठेवलं आणि बाटलीत पण. आता जेव्हा बाटलीतलं तेल काही नाश्ता वगैरे बनवतो किंवा छोटी थोडीशी भाजी बनवायची असेल ना तेव्हा मी मग ह्यातलं बॉटलमधलं तेल यूज करते, नाहीतर मग मी किटलीतलं जास्त सवय लागल्यामुळे त्यातलंच वापरत असते जास्त. असं काही नाही, दोन्हीतलं पण वेळ वेळच्या वेळी संपून जातं. ब ते भरून ठेवलं आणि नंतर मला आठवलं की चहा पावडर संपली आहे. मला वेगवेगळ्या प्रकारची चहा पावडर ट्राय करायला खूप जास्त आवडते. सो मग मी चहा पावडर त्याच्यामध्ये भरून ठेवली आणि ह्यावेळेस विलायची फ्लेवरची आणली आहे आणि सोसायटी मसाला टी पण आहे, विथ कॉफी पण आहे. सगळं मग जेव्हा मूड असेल तसा मी चहा घेते, कारण मला चहा लागतोच, त्याशिवाय मला काही जमतच नाही. तर जे ड्रेस मी फिटिंग करून आणले होते ना ते सगळे घरी आल्यानंतर वेअर करून बघितले, कारण माझ्याकडे वेळच वेळ होता. म्हणून म्हटलं सगळं बघता तर ना त्यातली एकच कुर्ती मला फक्त व्यवस्थित बसली, ज्याचा की मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. आणि ही कुर्ती पण मला अजिबात व्यवस्थित बसली नाही, एवढी फिट्ट होते ना की सगळे आता मला डबल काम लागले, सगळं परत उसवावं लागेल आणि मग नंतर कधी घालायचे तेव्हा घालावं लागेल. हा टॉप माझा पण तीन वर्षापूर्वीचा जुना आहे. भरपूर कपडे असे ना भरपूर वर्षाची आहेत माझी, म्हणजे तीन चार तीन चार वर्षाचे तर आहेतच आणि ती खूप छान आहेत अजूनपर्यंत.
आत्ता दिवाळीत मी हा ब्लाऊज घेतला होता, रेडीमेड ब्लाऊज, जो की मला तो अडीचशे रुपयाला भेटला होता. पण आता विचार करते की नसता घेतला तरी बरं झालं असतं. त्याचं कापड पण एवढं काही छान नाही आहे. ज्यांनी म्हणजे फिटिंग वगैरे करून दिलं त्या ताई बोलत होत्या, कारण जेव्हा टिप मारली आणि मला तो फिट्ट होत होता, उसवायच्या टायमिंगला सगळं त्याचं कापड हे होत होतं, त्याच्यामुळे असं वाटते नसतं घेतलं तर बरं झालं असतं. आणि कुठल्या साडीवरती मॅच पण होणार नाही आहे. आता कधी कुठली साडी एखादी घेतली तर त्याच्यावर मॅच होऊन टाकेल आणि घालून टाकेल कधीतरी. सगळ्या त्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या तोपर्यंत माझी इकडे छान अशी आळूवडी सॉरी कोथिंबीर वडी तयार झालेली होती. आणि बघू शकता मी एवढं थिक ठेवली होती आणि खूप छान झाली होती वडी. आणि मी फक्त रात्री कट वगैरे करून ठेवली, थोडीशी चिकटली होती पण शिजली वगैरे व्यवस्थित होती. रात्रीच कट वगैरे करून डब्यामध्ये फ्रीजमध्ये भरून ठेवून दिली. आणि सकाळीच ना मी हे भिजत घातलं होतं, मला आप्पे बनवायचे होते त्यासाठी डाळी भिजत घातल्या होत्या. आणि ना पहिलं मी अशी चूक कधीच करत नव्हते, पण आज आजकाल काय झालं आहे काय माहिती, माझ्या मनात काय विचार चालू असतात किंवा कोणत्या गोष्टीची गडबड असते ना ते मला समजत नाही. दुपारी मला सहज आठवण आली की आपण आप्पेसाठी भिजत घालता, कारण खूप दिवस झालं आप्पे पात्र आणले पण त्याच्यामध्ये काय बनवलेलं नाही आहे. सो मग भिजायला घालायला घेतलं, पण ना मी हरभऱ्याची डाळ टाकण्याऐवजी त्याच्यामध्ये तुरीची डाळ टाकून बसले होते. मला एवढं वाईट वाटलं ना, काय सांगायलाच नको. म्हणून मग मी काय केलं, त्याच्यामध्ये परत हरभऱ्याची डाळ भिजत घातली सेपरेट आणि सगळं मिक्स करून घेतलं आणि पेस्ट करून ठेवली. आणि मग संध्याकाळी ह्यांनी येताना माझ्यासाठी बिर्याणी पार्सल आणली होती. असा होता माझा आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.